नमस्कार, आज आपण एका धाडसी पत्रकाराची कथा पाहणार आहोत. तिचे नाव आहे चंद्रकांता. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, कथा लाईक करा, शेअर करा. चला तर मग पाहूया एका धाडसी पत्रकाराची कथा. चंद्रकांता एक तेजस्वी आणि धाडसी पत्रकार, जिच्या लेखणीत अन्याय आणि भ्रष्टाचाराचे वर्णन निर्भय आणि निर्भीडपणे होते. तिच्या लेखांमुळे अनेकांची झोप उडाली होती. एक दिवस तिच्या गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचा रहस्यमयी मृत्यू झाला. सर्वांना वाटत होते की तो एक अपघात होता, पण चंद्रकांताला त्यामागे काहीतरी संशयास्पद वाटत होते. तिने त्या मृत्यूच्या तपासाची सुरुवात केली. तिच्या शोधात तिला अनेक गुप्त दस्तऐवज आणि साक्षीदार मिळाले, ज्यांनी तिच्या संशयाला बळ दिले. तिच्या शोधात तिला कळले की मृत्यूच्या दिवशी त्या व्यक्तीच्या घरी एक रहस्यमय पाहुणा आला होता. त्या पाहुण्याचे नाव होते विक्रम. चंद्रकांताने विक्रमचा शोध घेतला आणि त्याच्याशी भेट घेतली. विक्रमने तिला सांगितले की तो एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्याचे उद्दिष्ट त्या व्यक्तीच्या भ्रष्टाचाराचे पुरावे शोधणे होते. त्याने चंद्रकांताला एक फाईल दिली, ज्यात त्या व्यक्तीच्या अनेक गुप्त व्यवहारांची माहिती होती. चंद्रकांताने तिच्या तपासात एक मोठा खुलासा केला. तिला समजले की मृत व्यक्ती, जो एक प्रतिष्ठित उद्योगपती होता, त्यानेच विक्रमला त्याच्या घरी बोलावले होते. उद्योगपतीने विक्रमला एक फाईल दिली, ज्यात त्याच्या भ्रष्टाचाराचे आणि इतर अनेक उच्चस्थ लोकांचे गुप्त व्यवहारांचे विवरण होते. उद्योगपतीने विक्रमला सांगितले की तो आपल्या जीवनाच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्या भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या लोकांना उघडे करण्याची त्याची इच्छा आहे. पण त्याच्या या निर्णयामुळे त्याच्या जीवनाला धोका निर्माण झाला होता. त्याच्या भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या लोकांना त्याच्या योजनेची शंका आली आणि त्यांनी त्याचा खून केला. त्यांनी त्याच्या मृत्यूला अपघाताचे स्वरूप देण्याचा प्रयत्न केला, पण चंद्रकांताच्या तीक्ष्ण दृष्टीने त्यांच्या योजनेचा पर्दाफाश केला. उद्योगपतीच्या खुनाचा कट अत्यंत चालाखीने आणि गुप्तपणे रचला गेला होता. भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या लोकांनी एका अज्ञात व्यक्तीचा वापर केला, जो उद्योगपतीच्या घरातील एका विशेष कार्यक्रमासाठी आला होता.
उद्योगपतीच्या घरातील सोहळ्यादरम्यान त्या अज्ञात व्यक्तीने एक विशेष वाईनची बाटली उद्योगपतीला भेट म्हणून दिली. त्या वाईनमध्ये एक विशेष प्रकारचे विष मिसळले होते, जे अत्यंत धीम्या गतीने परिणाम करणारे होते. उद्योगपतीने त्या वाईनचा आस्वाद घेतल्यानंतर त्याची तब्येत बिघडू लागली आणि तो बेशुद्ध पडला. सकाळी जेव्हा उद्योगपतीच्या घरातील लोकांना त्याचे शरीर आढळले, तेव्हा त्यांना वाटले की तो एक अपघात झाला आहे. त्यांना त्याच्या वाईनच्या बाटलीजवळ एक खाली पडलेला ग्लास आढळला आणि त्यांना वाटले की त्याने अतिप्रमाणात वाईन पिल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. पण चंद्रकांताच्या अन्वेषणाने या खुनाच्या कटाचा पर्दाफाश केला. तिने उद्योगपतीच्या घरातील CCTV footage तपासले आणि त्यात त्या अज्ञात व्यक्तीचा चेहरा ओळखला. चंद्रकांताने तिच्या तपासातून मिळवलेली सर्व माहिती आणि पुरावे पोलीस अधिकारी यांना सोपवले. तिने त्यांना CCTV footage, वाईनच्या बाटलीतील विषाचे नमुने आणि उद्योगपतीच्या घरातील अज्ञात व्यक्तीचे फोटो दाखवले. पोलीस अधिकारी यांनी वाईनची तपासणी केली असता त्या वाईनमध्ये विष मिसळले असल्याचे समजले. त्यामुळे चंद्रकांताच्या माहितीवरून तात्काळ केस नोंदवली गेली आणि तपासाची दिशा ठरवली. त्यांनी त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी त्याच्या फोटोचा वापर करून शहरभरातील हॉटेल्स, बार्स आणि सामाजिक स्थळांवर चौकशी केली. अखेर एका बारमध्ये त्यांना त्या व्यक्तीचा शोध लागला. त्यांनी त्याला अचानक घेराव घातला आणि त्याच्याकडून तपासणी केली. त्याच्या खिशातील पाकिटातून उद्योगपतीला दिलेल्या वाईनच्या बाटलीचे बिल आणि त्यामध्ये मिसळलेल्या विषाची पावती सापडली. पोलिसांनी त्याचे रेकॉर्ड तपासले असता त्याच्यावर अनेक गुन्हे नोंद असून तो एक सराईत गुन्हेगार असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी त्याच्यावर दबाव आणला आणि त्याने खुनाची कबुली दिली. त्याने सांगितले की त्याला भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या लोकांनी उद्योगपतीला मारण्यासाठी सुपारी दिली होती. पोलिसांनी त्याच्या माहितीवरून इतर सहभागींचा शोध घेतला आणि एक एक करून सर्वांना पकडले. त्यांनी त्यांच्या भ्रष्टाचाराच्या जाळ्याचा पर्दाफाश केला आणि त्यांना न्यायालयात सादर केले. चंद्रकांताच्या अन्वेषणामुळे उद्योगपतीच्या खुनाचा खरा चेहरा समोर आला आणि त्याला शिक्षा झाली.
गावातील लोकांनी चंद्रकांताचे कौतुक केले आणि तिच्या धैर्याचे आणि अन्वेषणाच्या कौशल्याची प्रशंसा केली. चंद्रकांताने तिच्या लेखातून या सर्व घटनांचा उलगडा केला आणि त्यातील सर्व पुरावे उघड केले. तिच्या लेखामुळे त्या भ्रष्ट लोकांवर कारवाई केली गेली आणि त्यांनाही शिक्षा झाली. चंद्रकांताच्या धैर्याने आणि तिच्या अन्वेषणाच्या ताकदीने तिने अन्याय आणि भ्रष्टाचारावर मात केली आणि समाजाला एक नवीन दिशा दिली. चंद्रकांताच्या चौकशीच्या कथेतून आपल्याला हे शिकण्यासाठी मिळते की सत्य आणि न्याय हे नेहमीच विजयी होतात. भ्रष्टाचार आणि अन्यायाच्या अंधारातही एका धाडसी आणि सत्यशोधक पत्रकाराच्या अथक प्रयत्नांनी प्रकाश येऊ शकतो. चंद्रकांताच्या अन्वेषणामुळे उद्योगपतीच्या खुनाचा खरा चेहरा समोर आला आणि कायद्याने त्याला शिक्षा मिळाली. या कथेतून आपल्याला हे देखील शिकायला मिळते की एकट्या व्यक्तीच्या साहसाने समाजातील बदल घडवून आणता येऊ शकतो. चंद्रकांताने तिच्या अन्वेषणाच्या कौशल्याने आणि धैर्याने गावातील भ्रष्टाचाराचा नाश केला आणि गावाला एक नवीन दिशा दिली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.